स्टार्ट.
जय भारत जय संविधान. मुक्ताईनगर तालुक्यातील नांदवेल या गावचे पोलीस पाटील अनिल वाघ यांना पोलीस पाटील मुक्ताईनगर तालुका पोलीस पाटील संघटनेच्या अध्यक्षपदी त्यांची वर्णी लागलेली आहे. त्यांची निवड झालेली आहे आणि एक चांगल्या प्रकारचं एक खंबीर नेतृत्व आणि एक चांगल्या प्रकारे समाजकार्यामध्ये ते नेहमी अग्रेसर राहत असतात आणि आतापर्यंत 10 ते 11 वर्षे झाले ते पोलीस पाटील पदाची जबाबदारी या नांदेल गावची सांभाळत आहेत. ते प्रत्यक्ष या आपल्या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि वाघजी, आपलं TV24 National न्यूजमध्ये आपलं हार्दिक अभिनंदन. एक चांगल्या प्रकारचं तोलामोलाचं पद आपल्याला प्रदान करण्यात आलेलं आहे. मुक्ताईनगर तालुका पोलीस पाटील संघटनेच्या अध्यक्षपदी आपली वर्णी लागलेली आहे. तर निवडीच्या संदर्भात थोडक्यात काय सांगाल?
ॲक्च्युली आमची मीटिंग होती 20 तारखेला आणि मी म्हणजे आमचा काही विषय नव्हता असा की बा कार्यकारिणी निवड करायची वगैरे. आमची शासकीय मीटिंग होती. मीटिंग संपली आणि मग आमच्या कार्यकारिणी अगोदरच्या बरखास्त केलेल्या. तर आमचे माजी जिल्हाध्यक्ष यांनी सूचना मांडली की बा आपल्याला आपल्या तालुक्याची कार्यकारिणी निवडायची आहे आणि त्यांनी माझ्या नावाची सूचना केली सर. आणि आमचे माजी तालुकाध्यक्ष यांनी मानेगाव पोलीस पाटील यांनी त्याला अनुमोदन दिलं आणि एकमताने आणि बिनविरोध माझी तालुका अध्यक्षपदी निवड झाली.
म्हणजे सर्वानुमते आपली निवड करण्यात आलेली आहे आणि आपल्या उल्लेखनीय कार्याची चाचपणी करून आपली निवड करण्यात आली आहे.
हो.
या ठिकाणी मी प्रकर्षाने नमूद करतो. बरं वाघजी, एक महत्त्वाचं की एक चांगल्या प्रकारचं पद आपल्याला मिळालेलं आहे. मुक्ताईनगर तालुका पोलीस पाटील संघटनेच्या अध्यक्षपदी आपली वर्णी लागलेली आहे. तर आपलं भविष्यामध्ये म्हणजे फ्युचरमध्ये विजन काय राहणार आहे, काय सांगाल?
माझं संघटनेच्या याच्यामध्ये विजन असं असेल की माझ्या पोलीस पाटलांना गावामध्ये समजा कुठे काय अन्याय अत्याचार होत असला त्याचं मी निवारण करणार आहे वरिष्ठ लोकांशी भेटून. आम्ही मानधन तत्वावर काम करतो. आता आमचं सध्या तरी लास्ट 3-4 महिन्यापासून मानधन नाही आहे, ते कसं रेग्युलर करता येईल या संदर्भात पाऊल उचलणार आहे. आम्हाला गेल्या 10 वर्षापासून आम्ही पोलीस पाटील झालेलो आहे, तेव्हापासून आम्हाला प्रवास भत्ता मिळालेला नाही आहे. त्या संदर्भात मी पाऊल उचलणार आहे आणि संघटनेच्या माध्यमातून या सगळ्या गोष्टीला न्याय देणार आहे.
आपण या ठिकाणी आपलं विजन प्रकट केलेलं आहे, नमूद केलेलं आहे. वाघजी, अजून एक महत्त्वाचा प्रश्न आपल्याला विचारू इच्छितो की एक तोलामोलाचं पद आपल्याला प्रदान करण्यात आलेलं आहे आणि सर्वानुमते बिनविरोध आपली निवड करण्यात आलेली आहे. तर या निवडीच्या माध्यमातून सोसायटीमध्ये, समाजामध्ये आपण काय संदेश देऊ इच्छिता, मेसेज काय देऊ इच्छिता, काय सांगाल?
मी ह्या माध्यमातून, आपल्या माध्यमातून समाजाला एकच मेसेज देईल की आपल्याकडे जे काम आहे ते प्रामाणिकपणे करत राहा, त्याचे फळ तुम्हाला मिळेलच. त्याचं ज्वलंत उदाहरण मी आहे. लास्ट 10 वर्षापासून मी संघटनेत काम करतोय आणि प्रामाणिकपणे काम करतोय. गावात पण तसंच आणि संघटनेत पण तसंच. त्याचंच हे मला फळ मिळालं आणि माझी बिनविरोध तालुका अध्यक्षपदी निवड झाली.
एक चांगल्या प्रकारे आपण सविस्तर अशी माहिती दिलेली आहे. तर एक मुक्ताईनगर तालुका संघटना पोलीस पाटील संघटनेच्या अध्यक्षपदी आपली वर्णी लागलेली आहे, सर्वानुमते आपली निवड झालेली आहे, त्याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. तर या निवडीचं श्रेय आपण कोणाला देणार, काय सांगाल?
या निवडीचं श्रेय आमचे सर्व जिल्हा पदाधिकारी, तालुका पदाधिकारी या सर्वांनी माझ्यावर जो विश्वास दाखवला त्या विश्वासाला मी तडा जाऊ देणार नाही आणि माझ्या पोलीस पाटील बंधू भगिनींना न्याय देण्याचा प्रयत्न करेन.
बरं, आपण जवळपास 10 ते 11 वर्ष पोलीस पाटील म्हणून या नांदवेल गावचे पोलीस पाटील म्हणून कार्यरत आहात, तर आपण याच्या आधी कोणकोणते पदं वगैरे काय भूषवलेले आहेत, काय सांगा?
मी आमच्या पोलीस पाटील संघटनेमध्येच एक टर्म जिल्हा संघटक होतो आणि मागच्याच टर्ममध्ये तालुका सचिव होतो आणि आता तालुका अध्यक्षपदावर माझी निवड झाली.
एक चांगल्या प्रकारचं व्यक्तिमत्व अनिल वाघ यांचं आहे आणि त्यांनी या पोलीस पाटील संघटनेच्या त्या तालुका अध्यक्षपदी त्यांची वर्णी लागलेली आहे. त्यांच्याबद्दल सविस्तर माहिती आपण त्यांच्याकडून जाणून घेतली. याही पुढे जाऊन सांगतो की उडत्या पाखराला परतीची तमा नसावी, उडत्या पाखराला परतीची तमा नसावी, डोळ्यात नेहमी नवी दिशा असावी. उडत्या पाखराला परतीची तमा नसावी, डोळ्यात नेहमी नवी दिशा असावी. घरट्याचे काय बांधता येईल केव्हाही, पण आकाशी झेप घेण्याची जिद्द मात्र मनात असावी. अशी उंच भरारी अनिल वाघ यांनी मारलेली आहे. यशाचं गौरीशंकर गाठलेलं आहे. एक चांगल्या प्रकारचं try again and again you are successful in your life, म्हणजे प्रयत्नांती परमेश्वर. त्यांना चांगल्या प्रकारचं त्यांचं काम वगैरे 10 ते 11 वर्ष त्यांनी नांदेल गावचं पोलीस पाटील पद सांभाळलेलं आहे आणि नागरिकांचं सुद्धा त्यांना चांगल्या प्रकारचं प्रोत्साहन आहे. समाजातील वेगवेगळ्या प्रकारच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी ते नेहमी तत्पर असतात आणि आता त्यांची नुकतीच पोलीस पाटील संघटनेच्या तालुका अध्यक्षपदी निवड झालेली आहे. आपल्या TV24 National न्यूजतर्फे त्यांच्या पुढील भावी वाटचालीस हार्दिक शुभेच्छा. Jogilal Surwade, TV24 National News.